सध्या राज्यात विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच नेते जोरदार प्रचार करतायत. या प्रचारादरम्यान सर्व पक्षीय वरिष्ठ नेत्यांच्या प्रचाराचे केंद्रबिंदू कोल्हापूर शहर बनलंय. महायुतीच्या बड्या नेत्यांचे दौरे सुरू असतानाच आता काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी उद्या कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. उद्या प्रियांका गांधी यांची महाराष्ट्र स्वाभिमान सभा कोल्हापूर शहरातल्या गांधी मैदान इथं होणार आहे. दुपारी एक वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलंय. प्रियांका गांधी यांच्या या सभेसाठी जिल्हा काँग्रेसकडून जय्यत तयारी सुरू आहे. आज गांधी मैदानाची काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. यावेळी सतेज पाटील म्हणाले.
आदरणीय आमचे नेते राहुलजी असतील, प्रियांकाजी असतील, या दोघांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे, लोकांच्या मनामध्ये एक आपुलकी आहे. कारण की ज्या पद्धतीनं भारत जोडोमधून राहुल गांधी देशभर फिरले, आज प्रियांकाजी या काँग्रेसच्या नेत्या म्हणून देशभर काँग्रेसला बळ देण्याचं काम करतायत. या संकटाच्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस वाढली पाहिजे, जगली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, हे ज्यावेळी नेतृत्व दोन पावलं पुढं टाकतं त्यावेळी कार्यकर्ते पाच पावलं ताकदीनं पुढं उतरतात. आणि म्हणून प्रियांकाजींच्या या सभेनं आम्हाला दहा हत्तीचं बळ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.